दिल्ली बॉम्बस्फोट घटनेच्या प्रकरणानंतर कितीतरी प्रश्न उभे झालेले आहेत. महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गेले काही दिवसांच्या घटनाक्रमाला पाहता यामागे काय असू शकतं, कोणतं कारण असू शकतं, पाकिस्तानचा अँगल असू शकतो का, कसल्या प्रकारची विस्फोटकं वापरली गेली असावीत आणि एकूणच हा जो घटनाक्रम आहे त्यामागे आयसिस किंवा I S I S या संघटनांचा हात असू शकतो का, पुढे आपण काय अपेक्षा केली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण घेणार आहोत. आपल्यासोबत सुरक्षा विशेषज्ञ सेवानिवृत्त कर्नल अभय पटवर्धन सर आहेत. सर, आपण N D T V मराठीसोबत बोलताय, खूप खूप धन्यवाद. काय सांगाल या सगळ्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर?
हां, हा एक अत्यंत धक्कादायक प्रकार झालेला आहे. अनेक वर्षानंतर भारतामध्ये असे असा एक स्फोट झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार अकरा बारामध्ये लास्ट स्फोट दिल्लीला झालेला होता. त्याच्यानंतर कुठेही मोठ्या प्रमाणामध्ये स्फोट झालेले नाही आहेत. त्यामुळे हा एक प्र प्रकार आहे जो आपल्याला वॉर्निंग देण्याकरता झालेला असणार. कारण तीन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे की पाकिस्तानमध्ये जे फील्ड मार्शल असीम मुनीर आहेत, तो अत्यंत कट्टरपंथी माणूस आहे, सैनिक आहे आणि त्याला पाकिस्तानमध्ये शरिया लावायचा आहे आणि त्याला तिथे पूर्ण सत्ता मिळवायची आहे. तो त्यांचा जो त्याला अमर्याद अधिकार देण्याचा जो एक ठराव पाकिस्तानच्या सिनेटमध्ये तीन दिवसापूर्वी आला होता, तो काल पास झालेला आहे आणि त्याच्यामुळे आज तिथे जरी विरोधी पक्ष प्रदर्शनं करत असली याच्या विरोधामध्ये, तरी हा कायदा पास झालेला असल्यामुळे असीम मुनीरला आता रान मोकळं झालेलं आहे. दुसरी गोष्ट आपण ही लक्षात ठेवली पाहिजे की ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला असीम मुनीर हा लष्करी प्रमुख होता, अजूनही आहे, पण त्यावेळेला मुख्य म्हणजे चीफ ऑफ आर्मी स्टाफ होता. त्याच्यामुळे त्याचा जो आपण पराभव त्यावेळेला केला किंवा त्यांना जी हानी पोचवली त्याचा बदला घेण्याकरता हे झालं असेल आहे. तिसरी गोष्ट म्हणजे काही दिवसापूर्वी I S I आणि आयसिस आयसिस खोसरण जे पाकिस्तानमधनं ऑपरेट करतं त्या लोकांनी पाकि जम्मू काश्मीरच्या सगळ्या दहशतवादी गुटांना एकत्र होऊन भारतावर आणि काश्मीरमध्ये उत्पात मांडवण्याचे आदेश दिलेले होते. त्याचाही हा भाग असू शकतो. आता भारतामध्ये यांचे किती स्लीपर सेल्स आहेत याची कोणालाच कल्पना नाही आहे, कारण त्याचा ऑब्व्हियस आहे, सगळ्यांना माहिती आहे की इथे असले स्लीपर सेल इतकी मोठी मुस्लिम पॉप्युलेशन असताना हुडकून काढणंसुद्धा मुश्किल असतं. आणि आता सध्या जे झालेलं आहे की तीन दोन तीन दिवसापूर्वी गुजरातमध्ये एक डॉक्टर आणि त्याच्या दोन तीन अकम्प्लिसला रेसिन नावाचा एक पदार्थ बनवताना अटक झालेली आहे. हा रेसिन म्हणजे तुम्ही जरी त्याचा श्वास घेतला किंवा थोडं जरी केलं तरी त्याच्यामध्ये मृत्यू पडतात, हा मृत्यू होतो. हा जवळपास एक वीस वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये ही लाट आलेली होती. हे एक जैविक हत्यार आहे की ते एरंडेलच्या पेढी पासनं बनतं, बियांपासनं बनतं, तेल काढल्यानंतर जो त्याचा चोथा उडतो त्याच्यापासनं, आणि ते त्यांनी बनवलं. आणि ते कशाकरता बनवलं हे आता चौकशी त्याची चालू आहे. एन I एने त्याला ताब्यात घेतलेलं, त्याच्यावरनं कळेल. दुसरी गोष्ट म्हणजे फरीदाबादमध्ये एक डॉक्टरांनी त्याचे दोन अकम्प्लिस होते, त्यांच्याकडनं जवळपास दोन हजार नऊशे किलोचं अमोनियम नायट्रेटचा साठा मिळालेला आहे, मोठ्या मोठ्या बॉक्समध्ये ठेवलेला त्यांनी. आणि तिसरं म्हणजे सहारनपूरमध्ये एक डॉक्टर होता, त्याच्याकडनं जवळपास शंभर ते दीडशे पुस पिस्तलं मिळालेली आहेत, असे बातम्या आलेल्या आहेत. तर आता तीन राज्यांमध्ये आपल्या भारतातल्या हे हे कनेक्शन उघड झालेलं आहे. आणि हा जो एक प्रकार झाला आहे हा फार म्हणजे अद्भुत प्रकार असं म्हणता येईल याला, कारण बातम्या ज्या हातात येतात आहे त्याच्या प्रमाणे ही कार जी होती ती आधी रेड फोर्टच्या पार्किंग लॉटमध्ये पार्क झालेली होती, काही वेळ तिथे उभी होती, तिथनं ती बाहेर निघाली आणि राईट लेफ्ट टर्न करून दिल्लीकडे जेव्हा जायला निघाली तेव्हा ती हळूवार चालवत होती, कारण ट्रॅफिक जॅम होता खूप तिथे. आणि जेव्हा सिग्नलवर आली तेव्हा ती तिथे थांबली. त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये आत बसलेल्या एका माणसाचा फोटोसुद्धा दिसून पडतो ज्यांनी मास्क लावलेला आहे, पण त्याच्या मागेसुद्धा काही सावल्या दिसतात. याचा अर्थ असा की या गाडीमध्ये एक किंवा एकपेक्षा जास्त लोकं असण्याची आशंका आहे. दुसरं म्हणजे स्फोट हा इतका भयानक होता की जवळपास तेरा कार्स आणि ऑटोरिक्षा या जळून खाक झाल्या. लोकांचे जे अवशेष होते ते जवळपास पन्नास ते साठ मीटर दूरपर्यंत फेकल्या गेले. आणि काही जी बातमी होती की तिथल्या जैन मंदिरामध्ये सुद्धा यांचे अवशेष मिळालेले आहेत.
आवश्यक
तर म्हणजे स्फोटाची तुम्ही कल्पना करू शकता, तीव्रता किती असेल करू शकता.
तीव्रता.
मी हा स्फोट अमोनियम नायट्रेटने झाला असं म्हणतो, कारण अमोनियम नायट्रेटची जी I D आहे ती I D जेव्हा तुम्ही स्फोट करता तेव्हा तो वर उडतो. त्या R D R D X जर तुम्ही वापरलं तर ते चारी बाजूंना उडतं आणि तिथे गड्डा झालेला नाही आहे. आता लोकं काही म्हण म्हणू शकतील की ते सिमेंटचा रोड असल्यामुळे तिथे गड्डा नाही झाला, पण तरीसुद्धा आर डी एक्सचा काहीतरी प्रभाव, आर डी एक्स जर फुटलं असतं तर काहीतरी प्रभाव त्या गाडीच्या खाली दिसला असता, तो दिसला नाही. याचा अर्थ तिथे अमोनियम नायट्रेटचा वापर झालेला आहे असं माझं मत आहे.
तर आपल्याला असं सुचवायचं आहे की पाकिस्तानचाच अँगल याच्या मागे असू शकतो, आपल्या भारतातले स्लीपर सेल्स किंवा स लोकल सपोर्ट त्याच्या मागे असू शकतात.
काय म्हणाल की ज्या पद्धतीने या घटना घडलेल्या आहेत, इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं कुठंतरी काही विरोधी पक्षाच्या नेत्यांकडनं बोलण्यात येत आहे आणि सरकारची प्राथमिकता ही नाही आहे दहशतवादाला निपटण्याची, सरकारची प्राथमिकता ही निवडणूक आहे असं पण म्हटलं जात आहे. आपल्याला काय वाटतं आणि पुढे काय अपेक्षा आपण केली पाहिजे?
नाही, याच्यावर माझा विश्वास नाही आहे. जे लोकांना वाटतं ते ते म्हणतात आहेत, पण एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलंही सरकार इतका हलगर्जीपणा करून आपल्याच लोकांना मार मारण्यापर्यंत जाणार नाही किंवा त्यांना सूट देणार नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून भारतामधले स्फोट बंद झालेले आहेत आणि ही एक वॉर्निंग आपल्याला देण्यात आलेली आहे की ऑप सिंदूरचा बदला घ्यायचा आम्ही हा विचार करतो आहे, हे कुठेही आलेलं नाही आहे किंवा पाकिस्तानच्या न्यूजमध्ये सुद्धा हे आलेलं नाही आहे. पण आम्हाला जी काही आमचा जो काही अनुभव आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला हे कळतं की पाकिस्तान हा केव्हाही आपला बदला घेऊ शकतो, अनेक दिवस तो आपल्या मनामध्ये ठेवतो. आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की परवेज मुशर्रफ जेव्हा त्यांचा आर्मी चीफ होता त्यावेळेला एकाहत्तर सालमध्ये जेव्हा त्यांनी सरेंडर केलं तेव्हा तो कॅप्टन होता. आर्मी चीफ झाल्यानंतर त्यांनी त्याचा बदला घेण्याकरता सायचिन घेण्याचा ट्राय केला. त्याच्यानंतर त्याचा बदला घेण्याकरता त्यांनी अजून तिथे स्फोट घडवून आणले होते. पण तर त्याच्यावरून आपल्याला कळतं की त्यांच्यामध्ये किती कट्टरता आणि किती द्वेष आहे आणि कितीतरी दिवस ते वाट पाहू शकतात. पुलवामाचं सुद्धा असंच झालेलं होतं की काही दिवसापूर्वी जेव्हा आपण त्यांना त्यांचे चौक्या उद्ध्वस्त केल्या होत्या, त्याच्यानंतर पुलवामा झाला, त्याच्या आधी पठाणकोटचा अटॅक झाला होता, त्याही वेळेला आपण त्यांचे जवळपास वीस ते तीस आतंकवादी मारलेले होते इन्फिल्ट्रेट करताना. त्यामुळे सगळ्यांचा हा जो प्रकार आहे तो प्रकार फार मोठा आहे असं माझं मत आहे.
खूप खूप धन्यवाद. तर एकूणच अद्याप या घटनेची कोणी जबाबदारी घेतली नसली तरी सेवानिवृत्त कर्नल अभय पटवर्धन यांचं असं मत आहे की यामागे पाकिस्तान कनेक्शन असू शकतं. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.